नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj शहरामध्ये प्रभाग क्रमांक 4, वॉर्ड क्रमांक 20 येथे सुरू असलेला बेकायदेशीर हाडे संकलित करणारा कारखाना त्वरित बंद करावा, अन्यथा आंदोलन. आरपीआय आठवले, मिरज शहर. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका हद्दीत प्रभाग क्रमांक 4 येथील वॉर्ड क्रमांक 20 येथे मिरज कोल्हापूर रोड गोसावी गल्लीच्या उत्तरेस बेकायदेशीररित्या मृत कत्तल झालेल्या जनावरांची हाडे व मांस संकलित करणारा बेकायदेशीर कारखाना सुरू आहे. सदरच्या कारखान्यामध्ये हाडे व कुजलेले मांस असल्या कारणाने नदीवेस बौद्ध वसाहत, गोसावी गल्ली, सिद्धार्थ झोपडपट्टी व आसपासच्या परिसरामध्ये अत्यंत दुर्गंधीयुक्त घाणवास पसरलेला आहे. तरी सदरचा कारखाना हा बेकायदेशीररित्या चालू असून सदरच्या कारखान्यावर महानगरपालिकेने धाडसत्र टाकून त्वरित कारखाना बंद करावा, याबाबतचे निवेदन आज आरोग्य विभागाच्या बार्शी विभागाच्या लिपिक माननीय कांबळे मॅडम यांना देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन आठवले पक्षाचे IT सेलचे माननीय सांगली जिल्हाध्यक्ष माननीय योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष माननीय अविनाश कांबळे, वाहतूक आघाडीचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष माननीय नितीन कांबळे, मिरज शहर कार्याध्यक्ष माननीय शानूर पानवाले, आरपीआय मिरज शहर सदस्य माननीय विशाल बेंगलोरे यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सदरचा कारखाना बेकायदेशीर ठरवून तो कारखाना त्वरित जमीनदोस्त करण्यात यावा, अन्यथा Republican Party of India Athawale पक्ष यांच्या वतीने सदरच्या कारखान्यातील हाडे महानगरपालिका कार्यालय परिसरात फेकण्यात येतील व तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा दक्षतेचा इशारा देण्यात आला.